नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. निवडणुका बिहारमध्ये चालू आहे, घमासान तिथे आहे, परंतु असं वाटतं की महाराष्ट्रात सुद्धा एक पानिपत चाललंय. एक सातारा जिल्ह्यातलं फलटणचं प्रकरण, तरुण महिला डॉक्टरनी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिने आपल्या हातावर एक नोट लिहिली, सुसाईड नोट. त्यामध्ये तिने एका पोलीस सब इन्स्पेक्टरचं नाव घेतलं की यांनी माझ्या पाच महिन्यात चार वेळा मा-, माझं शरीर लुटलं, माझ्यावर बलात्कार केला. घरमालकाचा मुलगा माझी प्रताडणा करतो, मानसिक रूपाने त्रास देतो. खासदार, कारण ती पोस्टमार्टम करायची, त्यामुळे आपल्या मनासारखा रिपोर्ट पाहिजे म्हणून खासदारांचे प्रेशर यायचे. पोलिसांच्या बद्दल तिने सांगितलं की मी डी सी पीला एक चिठ्ठी दिली, वरिष्ठ जे डॉक्टर आहेत माझे त्यांना मी कंप्लेंट केली आणि मी इथपर्यंत लिहिलं की मला इतका मानसिक त्रास देतात की मला आत्महत्या करावी लागेल, पण कुठेही मला न्याय मिळाला नाही, माझी प्रताडणा चालू होती, शारीरिक शोषण चालू होतं. हे सगळं पाहून शेवटी मी माझं जीवन संपवते. पाच पानाचं एक पत्र पण तिने आपल्या बहिणीला दिलं, ते पण आहे. तिच्या आत्महत्येनंतर हडकंप बसला. तो पोरगा जो होता घरमालकाचा त्याला अरेस्ट केलं. सब इन्स्पेक्टर साहेब फरार आहेत. मुख्यमंत्री एवढंच म्हणाले की त्याच्यावर आपण कारवाई करू, त्याला सस्पेंड केला. पण जर कुंपणच शेत खायला लागलं तर मग बाकी लोकांनी कुठं पाहायचं? एस आय टी नियुक्त करा म्हणून सगळे लोक लागलेत. जी बीडमध्ये लोक एकामेकाचा गळा पकडून बसले होते ते लोक या मुंडे डॉक्टरसाठी, कारण ती बीडची आहे राहणारी, बीडची पुत्री आहे, भूमिपुत्रीसाठी सगळे एकत्र येऊन एस आय टीची मागणी करतात. तिचे आईवडील शेतकरी आहेत, कर्ज घेऊन मुलीला शिकवलं, कर्ज फेडत चालू असताना मुलीवर हा अन्याय आला. त्यामुळं महाराष्ट्रात खरोखरच महाराष्ट्राचं बिहार होतंय आता, आता साताऱ्यामध्ये पण तेच चालू आहे का हे कळत नाही. पण असा प्रकार जर बंगालमध्ये झाला, कारण बंगालमध्ये कुठल्याही मुलीची जर इज्जत लुटल्या गेली तर हे सगळे बीजेपीवाले डेलिगेशन घेऊन पोहोचतात आणि प्रत्येक ठिकाणी ममतानी करवलं, ममताचं ममताच रिस्पॉन्सिबल आहे, तेच आहे. त्याच अनुषंगाने इथे बीजेपीची सरकार आहे की नाही रिस्पॉन्सिबल. चाकणकर बाईंनी सांगितलं की आम्ही याची नोंद घेतली, आम्ही सांगितलं लगेच हे करायला. सोबत हे पण पाहिलं की त्या बाईबद्दल पण काहीतरी म्हणजे डॉक्टरीन पण थोडीशी मानसिक त्रासामध्ये होती, ती पोस्टमार्टम करायची, पन्नास साठ पोस्टमार्टम केलं तिने. आणि पोस्टमार्टम करायला खरोखरच कलेजा लागतो, मोठमोठे असे पोस्टमार्टमच्या भीतीने पळतात.
तेवढी कमकुवत नव्हती. पण जर तिची इज्जत सारखी कोणी लुटत असेल आणि तिला त्याला न्याय मिळत नसेल तर मग ती आत्मग्लानी, तिला वाटलं की मी माझी जर कमीत कमी आत्महत्या केल्याने मला बहुतेक कुठेतरी एक न्याय मिळेल. परंतु तिथे सुद्धा लिपापोती, मी याच्या अगोदर सुद्धा म्हटलं होतं की कुठे ना कुठे नवी मुंबईमध्ये लहान मुलांसोबत व्याभिचार होतात एका स्कूलमध्ये, म्हणून जेव्हा त्या सगळ्या पालकांनी स्कूल घेरलं तेव्हा तो माज आलेला स्कूलचं मॅनेजमेंट, कारण ते कोणातरी एका पार्टीशी संलग्न होते, सत्ताधीशांशी, त्यांनी बोलायला तयार नव्हतं म्हणून लोकांनी आंदोलन केलं. लोक सरकार ऐकत नाही म्हणून त्यांनी रेल्वे थांबवल्या, गोळीबार झाला, प्रकरण तापलं, मग एकाला पकडलं, तो तिथे चपरासी होता, त्याचं कुठलंही क्रिमिनल बॅकग्राऊंड नव्हतं, पण कोणाला तरी आत टाकायचं म्हणून त्याला टाकलं. उद्या त्याला कोर्टात घेऊन गेलो आणि कोर्टात समोर जर टाकलं तर सगळं बाहेर येईल. मग एन्काउंटर झालं. हातकडी लावलेला तो हडगुळा माणूस चार चार पोलिसांना आवरत नाही आणि हातात हातकडी असताना त्यांनी यांची बंदूक घेतली आणि स्वरक्षणासाठी यांनी त्याला मारला. केस बंद झालं. त्या मुलांचं शोषण कोणी केलं याच्यावर पडदाच पडला. असलाच प्रकार काय इथं होईल का? बीडमधलं जे सरपंचाचं हत्याकांड आहे ते पण असंच लांबत लांबत एवढं न्यायचं की लोक विसरतात. काय महाराष्ट्राचा बिहार करायचा आहे का, हा प्रश्न आहे. दुसरीकडे आणि हे सगळे आम्ही स्त्री शक्तीला किती इज्जत देतो हे जेव्हा पंतप्रधान बिहारमध्ये बोलतात तेव्हा लोक तिथे त्या महाराष्ट्राचं उदाहरण विचारतात त्यांना. हे फलटणचं केस बिहारमध्ये गाजत आहे. मोहोळ साहेब आपले राज्यमंत्री आहेत एव्हिएशनचे केंद्रामध्ये, पुण्याचे खासदार, त्यांचा एक गोखले म्हणून मित्र आहे बिल्डर, त्यांनी हजार कोणी तीन हजार करोडची म्हणतो आपण, त्याला हजार करोडचीच पकडू, तीन एकर जमीन जैन समाजाची मॉडेल कॉलनीमधली दोनशे तीस करोड रुपयात लाटली. कोणी म्हणतात मुरलीधर मोहोळ साहेब त्याचे पार्टनर होते असा आरोप आहे. व्हिडिओ आहेत, मुरलीधर मोहोळ आपल्या मित्राच्या बिल्डिंगला प्रमोट करतात की याची लॉबी फार चांगली आहे, इथं तुम्ही दुकानं घ्या, हे करा ते करा, हे पुण्याचं भूषण होणार आहे. राजकारणात असताना सुद्धा ते मॉडेलिंग म्हणून काम करतात. मित्र आहे, केलं असेल, त्याच मित्राला तुम्ही मदत करून हा जैन समाजाचा ज्याचा उपयोगच फक्त सॅनिटोरियम किंवा हॉस्टेल किंवा शाळेसाठी आहे, तिथं तुम्ही कमर्शियल कॉम्प्लेक्सेस उभी करू शकता. आठ ज्या तारखेला हे विक्री झाली, करार झाला, त्याच तारखेला त्याला अप्रुव्हल मिळालं एकाच दिवशी त्या पूर्ण प्रोजेक्टला. म्हणजे काय सरकारी ताकद लागली होती पाठीमागे. पूर्ण जैन समाज रस्त्यावर उतरला. मोहोळ साहेब जैन समाजाला भेटायला गेले, लोकांनी पळवून लावला, पळालून गेले तिथनं. कोण आहे? दिल्लीवरचा आशीर्वाद आहे की मुंबईचा वरचा आशीर्वाद आहे? हिंदीमध्ये एक वाक्य हे आहे, म्हण आहे, खिरा कटेगा तो सब में बटेगा. म्हणजे काकडी, खिरा म्हणजे काकडी. काकडी जेव्हा कापल्या जाईल तेव्हा सगळ्यांना वाटण्यात येईल. तर याची खिरापत सगळ्यांना वाटण्यात आली का? सगळ्यापर्यंत पोहोचली का? म्हणून सगळे चुप आहेत. शेवटी चॅरिटी कमिशनने त्याला स्टे दिला. जैन समाज म्हणतात ते आम्ही तिथं मंदिर बांधू. दोनशे मुलांचं हॉस्टेल आहे ते बंद करण्यात आलं, हे सगळ्यांना विकायचं होतं ते सगळं. तिथं मंदिर आहे तोही जाईल जैन समाजाचं. हे सगळे. आणि तिकडे रवींद्र धंगेकर आहेत, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत पुण्याचे, त्यांनी ज्या मोहोळच्या विरुद्ध फ्रंट खोलला. एकनाथ शिंदे विरुद्ध बीजेपी, अजित पवार विरुद्ध बीजेपी, बीजेपी विरुद्ध अजित पवार, अजित पवार विरुद्ध एकनाथ शिंदे, हे जे तिघं एकत्र भांडतायत ना कोंबड्यांसारखे, खुलाड्यातल्या कोंबड्या जशा भांडतात तशा, याचं मुख्य कारण म्हणजे या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम भाजपाचं. पण भाजपरूपी अजगर कधी एकनाथ शिंदेच्या लोकांचे लचके तोडतो, कधी अजित पवारच्या पार्टीचे लचके तोडतो, कधी त्यातले लोक आपल्याकडे घेतो, त्याच्यातले आपले लोक घेतो. आणि आता त्या आयाराम गयाराम इतके झाले बीजेपीमध्ये की बीजेपीच्या ओरिजिनल लोकांना वाटायला लागलं की आपण कुठे जायचं. म्हणून नितीन गडकरी आता मुंबई पुण्यात बोलले या नागपूरमध्ये एका कार्यक्रमाला, घर की मुर्गी दाल बराबर और बाहर के सावजी चिकन मसाला. तेव्हा बाहेरच्या येणाऱ्या लोकांना जर तुम्ही असं डोक्यावर घेत असलं तर ज्या हिशोबाने पार्टी वर वाढली त्याच्या दुप्पट स्पीडनं खाली पडेल, हा इशारा दिला धोक्याचा. परंतु मुरलीधर मनोहर मोहोळचं प्रकरण तीन हजार करोड रुपयाचा घोटाळा म्हणून पूर्ण बिहारमध्ये चर्चित आहे. विरोधी पक्ष त्याला सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा बोलने वाले लोग, पूना में देखो कैसा चटाचट इतना खा रहे और मुंह पे दिख भी नहीं रहा है. महिला शक्ति के लिए इज्जत करने वाले लोग अपने बेटी की इज्जत नहीं, एक पुलिस इंस्पेक्टर ही उसकी इज्जत लूटता है, ऐसा उसका आरोप करके वो उसने अपनी जीवन लीला समाप्त कर दी. असलं तिथे भाषण चालू आहे.
पण पेशवाई मुंबईतली शांत, सगळं शांत, कारण ज्ञानेश कुमारचा आशीर्वाद आहे. आळंदीचे ज्ञानेश्वर नव्हे, दिल्लीचे ज्ञानेश कुमार जे निवडणूक आयोगाचे मुख्य आहेत, त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं या फडतूस जनतेला कोण विचारणार हो? तुम्ही तुमच्यावर बलात्कार काय होतो, तुम्ही आत्महत्या काय करता, तुमच्या समाजाच्या जमिनी काय लाटल्या जातात, हू केअर्स? कारण शेवटी विजय आमचाच होणार आहे. ज्ञानदेव सुताराम सुताराम, ज्ञान ज्ञानेश्वर नव्हे, ज्ञानेश कुमारच्या जप करून सुतानं स्वर्ग गाठणार, एवढं नक्की. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.